नाही बापू, तुमचा जीव रेकीवर तरी पाहिजे, तुमचा जीव आकीवरच आहे.
आमचा जीव सगळ्याच लेकरावर.
आ?
हा, सगळ्याच लेकरावर.
नाही बापू, तुम्ही काय म्हणला आकावर आणि दाद्यावर आहे,
नाही नाही नाही
ए दम.
नाही नाही ते
आणि आईने काय म्हणली भयावर आणि राजीवर. आम्हाला तर जीवच नको व्हायला जा केला तर जीवाचा.
आकाचं काय आहे? आ- आ- आकाचं काय, गरीब स्वभाव आहे तिचा.
ए, दादे काय बोल- आ?
तिचा गरीब स्वभाव आहे आकाचा.
कुणाचा? आकाचा वय. आका तर लय आहे त्या ओंकार देत्या.
अगं बाई, तुम्ही सासऱ्याचा मार खाताल का?
आम्ही खाल्ला की बापू.
शिव्या गाळी खाताल का?
होय,
मग ते ती किती गरीब आहे. हो.
आकानच नाही खाल्ला, आम्ही पण खाल्ला की भरपूर.
होय. आणि तुम्ही रपाटा देताल की त्यांना?
आई बापू,
नाही, मार खाल्ला की
हे मग ते मार
मार खाल्लाय की बापू.
सासऱ्याचा.
खात नाही.
तुम्हाला आका भोळसर वाटते तशी नाही.
नाही नाही.
आका लय हुशार आहे त्या.
आम्हाला तिच्या
नाही ग.
आणि रेकी कशा सांगा बरं, रेकीची तुम्ही लय करता बापू, असं नाही केलं पाहिजे तुम्ही, अन्याय करता रेकीवर तुम्ही.
नवऱ्याला त्रास होतो. नाही, सगळ्यालाच रेखा बी रेखा
आ
इथं चालू आहे.
बी रेखा बी माझीच लेक आहे.
पण सांगा आता तुम्हाला नाही लेकी नाही बाबा, तू जीव जास्त कुणा रेकीवर का आकावर?
नाही नाही नाही.
नाही बापू, सांगू शकत नाही रेके बापू.
सगळ्याला चालते, सगळ्याला सगळ्याला चालते.
आहे तुझा
माझा सगळ्यावरच आहे बाया.
हा.
तसं नाही, रेकीवरच.
मी सगळ्यालाच कळा घातली ती आहे. नऊ महिना नऊ दिवस वागावलंय.
नाही पण तू अन्याय केलाय.
पण पण रानू, ज्या तुमच्या आई बापाला जीव ओळखल तिच्यावर आई बाप म्हणणार की आमचा तिच्यावर नाही आलं.
हा? हा. अयो, मग तुम्ही पैसे पाण्याचे लाडके ऐके आहेत का?
आणि मग मग कशा पाहिजे? हो.
पैसे पाण्याचे ऐके ती लोक.
तसं नाही, पैशा पाण्याचं नाही, पैशा पाण्याचं
हा.
रेखा तुझ्याकडे पैसे नाही म्हणून तुमच्याकडे नाही बा, तुम्ही पैसे द्या.
हा.
पैशा पाण्याचं नाही ग. ती अचानक कवा बी येऊन हे करते.
पैसे पाण्याचे अडके आहेत बघा. रेखा उद्यापासून कामाला जाणार आहे बापू.
पैशा पाण्या नाही.
रेखी काय म्हणली, आता मी मिशीनवर बसणार नाही.
का?
नाही बसणार राणी म्हणली, मी मिशन शिकवली आहे.
नाही नाही, शिकवलं शिकून काय झालं?
आणि मग आता उद्यापासून ती कामाला जाणार आहे, पहिला बंगला घेणार आहे आणि मग गाडी घेणार आहे.
ए बाया, गुंठाभर जागा द्या घरदार तरी.
आणि म्हणली मग गाडी तुमच्या नाकावर टिचून इथे येणार आहे.
काय करायचं गाड्या आणि घोड्या.
असं ते मिळेल तिच्या पोरगा नोकरीला लागल्यावर. नाही रे
लय
इथं गेट नीट
बाई,
चांगलं होईल त्याचं.
खोला बरं का बापू, रेखा आले.
अगं आता पोरग कमवते माझी.
तिचा पोरगा शाळेला आहे की.
हाय की शाळेला.
हा हाय नाही लेकाचं पैसे नाही घेणार, ती स्वतः काम करून बंगला आणि
माझी पोरग. तसं कसं तसं नाही.
नाही नाही
गाडी घेणार आहे. इथं गेट लाव, पण रेखा आली की इथं अशी उभा
तसं नाही.
लेक
राहावा शिपाई.
नाही नाही, पोर पोरग कमवतेली का नाही? पोरग कमवतेली का नाही?
लेक कशासाठी असतो? कमवायसाठी.
हा.
हो.
आणि कोणी कोणी पैसे भरले ते आम्हाला आता कळलं, ही भांडणं केली म्हणून, नाहीतर आम्हाला काय कळत होत.
आता बापूस.
असं एखादा असं का एखादा असं.
सगळी म्हणतात "अहो, आम्ही पाच दिले, आम्ही पाच दिले, आणि
असू द्या ग.
नवा
राजूने ना आम्हीच.
रानू, एका आहे, तुम्ही सात लेकर आहे, एखादं येडच असेल तर
ओ बापू, मी काला मी तुम्हाला पैसे का द्यायचे? मला तुम्ही जीव लावता का?
न एखादं येडच असेल तर आम्ही
तुम्ही तर मला फोकाने मारत होत्या.
एक येड आहे, एक येड आहे.
नाही तुमच्या बरोबर वागावणार त्याला.
हा?
अहो, ही सगळी छाती चवडी करून म्हणतात आम्ही पाच पाच हजार रुपये ना, आम्ही ते पाच हजार रुपये खरं देऊन आम्ही माग आहे.
नाही नाही, माग कसं माग.
ना
तो तर म्हातारे काही दिलं नाही, तू तर लय गुणाचा आहे.
तुम्ही काय
तोंड घेऊन असलं मोठं बघूया.
आयो, इथं तिथं चालू आहे काय?
हा?
ए आमची बाई दोन हजार रुपये द्या बाबा नो. आकीने तीन हजार रुपये दिल्यात, आमचे तीन तीन दादूनी चार दिल्यात, त्याचा हक्क जास्त आहे आई बापाला सांभाळायचा.
अं.
आमचे दोन हजार रुपये द्या मंगलबाई. रेखा कोण काय घेतलं देखी कोण पण घे, नाहीतर मग काय आमचा नवरा काय झाली नाही का, मी कमवती एकटी.
माझ्याकडे नाही बाबा.
हा ती दिल की पोरग तर नोकरीला
हा, आता माघारी कुठून घ्यायचं? घ्या माघारी. आणि मला खोटं बोलताना सगळेजण खोटं बोलली. ए आम्ही पाच पाच हजार रुपये दिले, राजूने तर सांगितलं साडेपाच का सहा दिले.
हा दिलं की दिलं की
अहो त्यांनी दिले, तुम्ही त्यांची माया करताय मग ते देणारच.
नाही सगळ्याचीच माया त्यांचंच काय आहे सगळ्याचीच माया.
आ?
अगं पण एकदम ए ए
सगळ्यांना दिलं बापू, कुठं नका बोला. आकीने तीन दिल्यात, आपण म्हणते दिल्यात बाया गपची बारीक चारा करून.
अगं रानू जे हात करते आहे ती जास्त देणारच की.
रेखा, ए रानू नव कशी
अहो हा करते कुठं, आम्हाला तर नवरा बी नाही की.
तो काय घालावलं नाही, तो काय घालावलं मार खाऊन.
कसं कसं कसं
नवरा दुसरा संसार करतो या.
आता मी काम धंद्यालाच नाही करत.
होय, आता मी काय माझा त्याला मारायचं कसा होता?
आणि मागच्या महिन्यात दीड महिन्यात का नसतं
हा?
आम्हाला तर वाटलं बाई देते का की पाच प- पर्यंत, बाई तर बघा
तसं माझ्यापाशी दोन अडीच हजार रुपये होतं.
बाई ना किती दिलं?
बाईने तीन दिल्यात की.
तो काय तो काय तो
बर बरं का बाय.
दादू एक हजार रुपये कधी देणार आहे र?
तो काय सांगू तुझं काय नाही खरं.
कशाच? आणि आम्हाला म्हणलं ए राणे मी पाच पाच हजार रुपये दिले, तू पण दे बाबा. आणि आम्हाला आता काय या दोघीची भांडणं झाल्यावर कोणी किती किती दिले ती. हर्षवर्धन तुम्ही आई बापाला सांभाळायचंय, आम्ही नाही. तुझी बायको ऑपरेशन केली इकडे पाठव काम धंदा करायला.
आ, तिला उठणं वानाया आणि लावा.
हा करेल करेल की महिना दोन महिन्यानं तसं काय करेल की महिना दोन महिन्या.
आ? नाही दादू तर म्हणून मी पाच हजार रुपये दिलेत राणे. मी म्हणलं बाय दादाने बी दिलेत, आपलं बी द्यावं.
बापूने चांगली दारू सोडली होती गांजा, आणि आता बापू प्यायला लागलं.
बापू मेला तरी बघणार, मरणार आहे ती बघा तुम्ही थांबा.
का रात्री दुकानाच्या कोपऱ्यावर बसून परत दारू प्यायला चालू झालं.
नाही बापू आजारी पडलं तर आम्हाला फोन लावू नका कोणी.
मेला तरी बघायचं. मी तर भाकर सुद्धा घाला, तू मेस लावायची होती.
इकडं वालची चौकात पळत आलेलं.
कुणाला कॅन्सल अशीच आहे.
घ्या दवाखान्यात जावा आणि घ्या डॉक्टर कडनं.
रेकीने दिलं पैसे तरच माझं पैसे ठेवायचं. नाही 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 ए तू काय चुलतुल्या तूच बोलत होती मी मी बी दिले दोन हजार रुपये म्हणून.
या का नाही तर माग मला काय करायचं? अहो, यांनी मला सांगितलं होतं मला म्हणून
नाही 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 ते खोटं बोलले माझ्यासाठी असलं तरी मला वाटत होतं कुठं ना कुठं पाणी मुरतंय, आपण दवाखान्यात डायरेक्ट जावं.
मला सांगितलं होतं.
जा जाऊ दे विषय कॅन्सल करायचा.
आपण तर मला यायला उशीर झाला जरा. विषय कॅन्सल नाही, पुढे न्यायचा आहे तर दोन हजाराची किंमत आहे.
बघा सावकर बसला इथं गांजा दारू
हा?
बापूने मी काय हजार पाचशे द्या पाहिलं होतं.
पिऊन.
फार मागच्या महिन्यात होतं की माझ्या पैसे पण आता
मग आता ह्या महिन्यात अहो, एखादा म्हणला असता मंगले अजून एक रेडी एक तुम्ही तुझ्या दुसऱ्या बी डोळ्याचं ऑपरेशन कर.
अरे दादा
म्हणलं होतं की
मंगले
हा मग
नको आहे,
म्हणलं होतं की.
मग
माझं नाव सुद्धा नको.
हो
पटत नाही आता.
पहिल्यापासूनच पटत नाही
काय करा आता, पोरींकडे पैसे नाहीत.
आई पटत नाही, कशाला जन्म दिला मग आम्हाला?
हा, काहीतरी करा रानबिनी का बापू आणि जरा सुधार नीट व्हा.
तुम्हाला केलं मी लहानाचं मोठं, त्यांनी काय केलंय?
हा, तुम्हाला
होय की राणे, रानबिनी का नीट व्हा म्हणलं.
आ?
जग दुनिया तुम्हाला जावली ह्याच लाख सांभाळलं.
हो हे करा. रान ऐकलं तर आमच्या पाच जणीचं इसं पाहिजे, तर दाद्याचा कॅन्सल पण आमचा पाहिजे.
नाही बुडला आता ती कायदा बुडला, ती कायदा माफ केला सरकारने.
काय काय
ती कायदा बुडला. आई बाप बघून देत मुलींना, थांब, मुलींना बघून देत, त्यांच्या घरी काहीतरी थोडं असेल म्हणून देत का नाही?
आणि त्याला द्यायचा नाही होय. काय सांगते,
आम्ही आमच्या सासऱ्याचं बघायचं का तुमचं बघायचं?
सगळ्याला जन्म दिलाय.
होय बापू दाद्या रीतीने तू सांग, आमच्या सासऱ्याचं आम्ही केलं पाहिजे आणि तुम्ही तुमच्या आईबापाचं केलं पाहिजे.
नाही नाही ते
आम्ही लग्न झाल्यापासून आईबापालाच भरती करतो या आणि लेक साईडला राहत्यात. आम्हाला भांडण झाली की चला निघा घराच्या बाहेर, रोडला बसा. जर तिकडे नवऱ्याने तिकडे बोलले की नवऱ्याच्या ते रोडला बसायचं, आई बापाने हाकलले की आम्ही रोडला बसायचं. म्हणतात का मग घ्या तुम्हाला एक एक रूम राहा, तुमच्या नवऱ्याने हाकलं तर राहायचं.
पोरीला कोण हाकालतं घरात?
अहो बापू तुम्ही तर लय शाणे आहेत का बसा. बापू पहिल्यांदा लेकीला तर लगेच म्हणतो चल घराच्या बाहेर निघ पोरे. आणि मला तर पाठीमाग काय बोलले, ए बेस नाही बापूला, बाप म्हणले राणे तू यायचं नाही आता.
का का म्हणलं घराच्या बाहेर? थांब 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 थांब. का का म्हणलं घराच्या बाहेर
हो, मागच्या दोन चार वेळा मला म्हणला तुम्ही.
हा इथं सबूत आहे.
का?
दोन चार वेळा बाया तुम्ही आता जाऊन म्हणला.
बर बर, बाय बापाचा काय राग धरायचा?
अय बाप लय हुशार आहे.
हो.
बापाला पैसे पाहिजे असलं की मग पुरी लय गोड आहे त्या.
बाप हाणून मारून वळणार लावतो.
अगं बापू इथं दिसले करतोय साईडलो टांग मारून फास्ट जाते गार्डनला वरट्या करून.
नको बाय तुमचं. बापू हाना मारायचं कधी होतं? आम्ही लहान होतो ना तेव्हा.
मग मग लहानच आहे आम्हाला वाटतं की.
आम्ही तर आता लहान असलो तरी आम्ही मारच खातोय अजून बी.
बरं, आम्ही तुम्हाला लहान बाळाच म्हणतात का नाही?
बाळा
मग आता
अहो बापू म्हातारे झाल्या राणे मारायचं की मार.
नको बाय आम्हाला. आम्हाला तर बाळ बाळ म्हणून वाल्या फोकानीच मारत होत. आम्ही चडीत मुतत होतो.
नाही
एक जण मारायला आणि एक जण ही काय फूक काढून द्यायला. ए हि लय दोघं लय दलित राहता.
नाही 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 मारलं आम्ही.
अरे बहिणी, कशाने मारलं तुला?
आ शाळेत घालवायसाठी नाही, ओल्या फोकानी ओल्या फोकानी.
शाळेत घालवत होती. काम नाही केल्यावर मी नाही बाय मारलं ओल्या फोकान तुला.
आय बघा आता माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे का दवाचं?
तेव्हा आपलं साधं पण फोन नव्हतं बटनाचं.
हाय हाय त्या बटनाच्या मोबाईल मध्येच माझं रेकॉर्डिंग आहे.
मारलं होतं, मारलं मारलं होतं, मारलं होतं आकाला,
हा मग आता आता आई सबूतला इथं अख्खा ऊस माझ्या अंगावर चिप अशी चिवटी चिवटी झाली.
मला तर गे खाली मुंडकन वर पाय
आकाला
सगळ्यात जास्त राणीला मारले.
घेतलं इथं.
मला किती मारले बापूनी नाईनी.
आकाला मारलं.
तुला डिंपीचं आमच्या भारतीला लय नाद.
हा
शेवगाची भारती डिंपी.
मला ती काय आंबा बी तुम्ही खायला देत नव्हते, मग मी कुणाचा आंब्या आंबा चोर, कुणाच्या काकड्या चोर, कुणाचं काय चोर.
खायला कोण देत नव्हतं, खायला कोण देत नव्हतं. जे आहे लेकरांना सगळ्याला सारखं द्यायला
नाही काम केलं की खायलाच नव्हतं.
घराच्या बाहेर काढते, चार चार पाच पाच दिवस घरात घेत नव्हती माहिती आहे का?
खायला. हे काय बोलते
आई बघा आता इथं, आता बघा आता बापू तर आई घेत होते नव्हतं, आई सबूतला इथं आता आई घेत होते का बापू
काय नका
नव्हतं, नाही नव्हती पुरी
घरात? आ
आलं का?
मी तर पत्र्यावर झोपत होती होती.
जापाखाली जापाखाली दडून बसायची.
झापा खाली दडून बस, कुठं मुसनवाट्यात दडून बस.
हे नाही
बघ बापू किती खोटं बोलतात.
नाही नाही मारले आकाला मार, तिला मारले राणीला नाकाला. लबाड काय बोलायचं.
आका पण लवकर गेली लग्न करून, पण आम्हीच घावलो नंतर.
आम्ही महाराजा बेब्यानीच पळालो आम्ही तर कसा काय
आकाला मारले नवनाथ अण्णांनी पाणी पाजून तिथं केलं, तिकडे त्या ह्याच्यात मारलं तर मग तरटीच्या मसबाकडे पळून गेली वड्यात.
नकटा वागता का असं म्हणजे करा आम्हाला लग्नच करायचंय बा.
बापू पळत माझ्या माग होत.
हो मारलं होतं.
आणि आता म्हणतात हाणून मारून सरळ केलं
पुरी बांधला.
आणि आम्हाला काय केले, डोळ्यातच निघाले ते मार खाल्ल्याला, यात मार निघाला.
आणि कोण आम्हाला नवऱ्याने चापट मारली मग डोळा.
मध्ये बस की पण.
ना ना आकाला का मारलं होतं पवाच्या वड्यात
हा.
हा.
काम होतं.
कुठली इथनं पळत गेलती.
आप्पा होत होते की वड्यात.
हे नव्हती पवत.
मला
मग काय तर.
मला त्या मंगलनी आणि द्रुपदाने पाणी पाजलं होतं.
अरे तुझं खरं.
हे.